नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे 25,000 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त 2370, सर्वसाधारण 1800. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे 11,430 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त 2012, सर्वसाधारण 1700. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे 11,500 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त 2090, सर्वसाधारण 1650. पुढील बाजार समिती येवला येथे 5500 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 650, जास्तीत जास्त 1901, सर्वसाधारण 1550. पुढील बाजार समिती नाशिक येथे 4870 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 750, जास्तीत जास्त 2251, सर्वसाधारण 1600. पुढील बाजार समिती चांदवड येथे 5000 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 812, जास्तीत जास्त 2151, सर्वसाधारण 1700 रुपये. पुढील बाजार समिती सटाणा येथे 15,085 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त 2140, सर्वसाधारण 1760 रुपये प्रति क्विंटल.